नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक 3 भवानी पेठ घोंगडे वस्ती कुंभार वेस धाकटा राजवाडा कोतम चौक कुंभार वेस शॉपिंग सेंटर मुनाल बोल गणेश नगर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी समाज मंदिर घोंगडे वस्ती सोना नगर पेठ काही विश्रांती चौक कापले ब्रिज सोमाणी फलाट सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज जून PHE बंगला भवानी पेठ पाणी गिरणी रूपा भवानी देवा मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आजूबाजूला लेंडकी नाला असल्याने व उताराचा भागमुळे तसेच सर्व ड्रेनेज लाईन भरून घरात व दुकानात पाणी शिरल्याने धान्य घरातील वस्तू वाहून गेल्याने गोरगरीब सामान्य दुकानदार यांचे लाखो रुपयेचे नुकसान झाले आहे. त्याची नुकसान भरपाई मा शासनाने त्वरित जिल्हाधिकारी व महानगरपालिका यांनी पंचनामे करून पोलीस प्रशासन कडून करून घ्यावे. तसेच MNपा प्रशासन कडून मा आयुक्त लेंडकी नाला परिसर साफ सफाई करून गाळ व ड्रेनेज लाईन व मेन लाईन पावसाळी गटार साफ करून गाळ काढून घ्यावे. तसेच लेंडकी नाल्याची उंची वाढवावी. ज्या ठिकाणी नाल्याची रेलिगे निघाले आहेत त्वरित बसवावे, कारण मागच्या पाऊस आली त्यावेळी मुलगा वाहून गेला आहे. पुन्हा असं सदर प्रेस महानगरपालिका.
झूम कर, झूम कर. कटा चढे.
Ganesh Peth 36 meter petrol pump.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.